नमस्कार, welcome. कसं काय म्हणले, मी Yogesh Bhosale तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे वाय बी ब्लॉग. आज आपण निघालेलो आहे सरसगडची सफर करायला. सरसगडला जायला मित्रांनो दोन रूट आहेत, एक खोपोली साईडनी आहे आणि एक पेन साईडनी. सरसगड मुळात पालीला आहे. पाली म्हणजे बल्लाळेश्वर मंदिर पालीचं, तिथे मुळात आपल्याला जवळजवळ इथनं पस्तीस किलोमीटर आहे सरसगड आहे. आपण आता पेन साईडने जाणार आहोत, तर आपल्याला दीड तास लागेल. संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. दोघांसाठी आपण थांबलो, दिनेश आणि सौरभसाठी. ते पेट्रोल फिल करायला गेलेले आहेत. आपण लवकरात लवकर पोहोचायचा प्रयत्न करूयात. आणि आपण ॲज युजल तुम्हाला माहिती आहे आपण रात्री ट्रेकिंग करतो, तर आपण ॲज युजल गड हा रात्रीच चढणार आहोत. तर खूप इंटरेस्टिंग असा ब्लॉग असेल. जवळजवळ वीस दिवसानंतर आम्ही आता कुठेतरी चाललोय गडावरती एक ट्रेकिंग करायला. तर लवकरात लवकर आपण पोहोचायचा प्रयत्न करूयात मित्रांनो. आणि हेच ते दोन मेंबर यांच्यासाठी आपण थांबलेलो, ते आता आलेले आहेत. स्वरा रसवंती गृह.
हा, लास्ट टाइम आम्ही आधी इथं आलेलो, नवरात्रीमध्येच गेलेलो ना. पापड पण घे, पापड पण. पालीला पोचलोय आम्ही, सामान वगैरे घेतोय गडावरती जेवण बनवण्यासाठी. लास्ट टाइम सुधागडला पण आपण इथनंच घेतलं ना रे साहिल सामान. साहिल नव्हता तू? शप्पथ. अरे हा, तू कुठे कोल्हापूरला गेलेलास ना? मामाकडे गेलेला. सुभाष जास्त घे पापडचे पॅकेट. फायनली आम्ही आता सरसगडच्या पायथ्याशी पोहोचलोय. साडेआठ वाजले, आता ट्रेकिंग स्टार्ट झाली मित्रांनो. दीड ते दोन तास लागेल वाटतं चढायला. टॉर्च लाव दिनेश.
बॅग घे आपला, हे हे घे थोडा वेळापर्यंत, नंतर घेतो.
ट्रेकिंग आमची स्टार्ट झालेली आहे.
सोबत पाहिजे माझ्या.
पंधरा मिनटं स्टार्ट झाले चालून, खूप दम लागलाय. दिन्या दिन्याला बघू शकता किती घामाघूम झालाय. आणि न्यू सौरभ जो काही महिन्यापूर्वी
It's a nice, very nice experience Yogesh. खूप घाम.
काही महिन्यापूर्वी M P S C clear झालेला आहे आणि तो आज आमच्यासाठी एक थोडा टाइम काढून आलाय.
तो आता आम्हाला अनुभव. It is all.
सौरभ काय बोलशील?
खूप अं, चित्तथरारक असा अनुभव Yogesh Bhosale यांच्यासोबत. पण
जाम दम लागला ना?
नाही,
<laughs> खरं बोल रे.
आज राजगडला चढलोय मी आणि हरिश्चंद्रगडला पण चढलोय, त्यामुळे अजून काय वाटत नाही.
तेव्हा आपण जायचो रे, पण आपण ब्लॉग बनवला पाहिजे होता तेव्हापासूनच.
तेव्हापासून योगेश ब्लॉग बनवला असता तर आता कुठे मिलियन्स मध्ये असतं.
करोडोमध्ये गेलो असतो,
नाही नाही, मिलियन्स व्ह्यूज मध्ये असतं.
पडलो असतो आता.
दिन्याला सांभाळ सांभाळ.
आणि समोर दिसतोय तो सरसगड.
दिने.
दिसायला एकदम सहज दिसतोय, पण चढायला खूप अवघड आहे सहज सरसगड. गडाच्या मध्यभागी आम्ही थांबलोय आणि तिथनं तुम्ही बघू शकता पालीचा व्ह्यू, नाईट व्ह्यू. खूप मस्त व्ह्यू दिसतोय पालीचा. खूप थकलोय, अर्धा तास झाला आम्ही चालतोय. अजून गडावर जायला आम्हाला बहुतेक अर्धा तास तर लागेल. गडावर पोचलोय आणि जेवणाची आमची तयारी चालू आहे. आणि सुभाष लाकूड तोड्या भांडी तोडतोय. आणि आमचा एक मेंबर साहिल थोडा आजारी आहे, थकवा जाणवला त्याला, तो झोपलाय. आणि इकडं हा कसिनो खेळतोय. बारा वाजतील वाटतं आपल्याला जेवायला आज. आता समोर दिसत तो हा आहे मित्रांनो महादरवाजा. गडाची सध्याची अवस्था खूप बिकट आहे.
रात्री आम्ही पालीच्या पा पाली गावापासून चढाई केलेली. गडावर येण्यासाठी दोन मार्ग आहेत, एक उत्तरेकडनं आणि एक दक्षिणेकडनं. आम्ही दक्षिणेकडनं आलो. त्या शहाण्णव पायऱ्या चढून. काय रे,
पायऱ्या पार तुटलेल्या आहेत खूपच.
पायऱ्या बियऱ्या तुटल्यात पूर्ण रे. गडाची अवस्था सध्याची खराब आहे. काय पार चौकी
दिंडी दरवाजाकडे जायचं का
दिंडी दरवाजा इकडे खाली आहे ना, चल जाऊ.
इकडे?
आणि हा दिंडी दरवाजा मित्रांनो, आपण जाऊयात खाली. आणि इथनं तुम्ही व्ह्यू बघू शकता. समोर दिसते ते हे पालीगाव आणि ती जी दिसते ती आंबा नदी आहे.
निरीक्षणासाठी ठेवले वाटतंय.
सौरभ काहीतरी निरीक्षण करतोय इथे. दिसतोय का प्रॉपर व्ह्यू?
हो दिसतोय. इथून हमला करत असतील.
मे बी
इथे अशी तटबंदी असेल, ती तटबंदी पडली मला वाटतं.
तटबंदी पडली रे. तर आपण वरती जाऊयात. खूपच चांगलं वातावरण आहे. प्रत्येक गडावरती चांगलंच वातावरण असतं. कुठं जायचं आता आपण? तर आम्ही आता इथं आलेलो आहोत. गडावर असे सात ते आठ पाण्याचे टाके आहेत. सध्याच्या कंडिशनमध्ये टाकीचं पाणी खूप खराब आहे. नॉर्मल साफसफाईची गरज आहे. काल रात्री जो समोर दिसतोय तिथं आम्ही स्टे केलेला आहे, टेंट लावलेला तिथे. हा एक पाण्याचा टाका मस्त साफ केला आहे. मित्रांनो, हा समोर दिसतोय हा एक पूर्ण एक खडक आहे. त्याच्यामध्ये अशा खूप साऱ्या गुफा कोरलेल्या आहेत. आता आपण जाऊयात. सौरभ गेला तिकडे गुफा बघायला.
कशी आहे गुफा,
भारी आहे, मस्त आहे, गारगार एकदम. साफसफाई पण करून ठेवलं.
कशी बनवली असेल रे पहिल्या काळामध्ये?
बघ ना, पूर्ण दगडाच्या खाली परत त्यांनी फोडून केले बाहेर.
तिकडे काय दिसतच नाही काय.
इकडच्या गेला तर चाललं सकाळ रात्री.
हम्म पण आपण तिथं बाहेर गेलो ना ते. अजून खूप गुफा आहेत पुढं, पुढं जाऊ आपण. आत्ताचे साडेआठ वाजले मित्रांनो, खूप ऊन लागायला लागलं गडावरती. काल रात्री थोडा पाऊस गरजत होता पण पडला नाही. पडला असता तर जरा बरं वाटलं असतं.
वरती बघ मधमाशा
ह्या बघू शकता इथनं लागलेल्या आहेत सगळ्या ह्या लाईनमध्ये गुफा आहेत, सात ते आठ गुफा आहेत मित्रांनो.
आतमध्ये खूप खूपच भारी आहे.
ही सगळ्यात मोठी गुफा हीच वाटते रे. पायंड्या बिंड्या बनवल्यात फुल,
इथे हा काय
कशा बनवल्या असतील ना कोरीव काम.
दगडामध्ये खोदलंय म्हणून प्रकाश पण चांगला येतो.
दुर्गभेद युवा मराठा फाउंडेशनकडनं मित्रांनो हे यावर्षी हे काम झालेलं आहे सरसगडला. कर खाली गेला जरा, बघू शकता त्यांनी किती चांगलं काम केलं आहे. आता आपण खाली जाऊयात. ये सर, तटबंदी बघू शकता इथनं तुम्ही बघू शकता. इथे एक पाण्याचे टाके आहे, येण्याचा आहोत असं म्हटलं जातं याला. आणि अजून पुढे दोन तीन टाके आहेत. काल रात्री जिथे आम्ही जेवण बनवलं तिथे आपण जाऊयात. समोर जो दिसतंय तो तैल व्हायला आहे, त्यामागे सुधागड आहे.
कॉफी बनवली का दिनेश? दिनेश कॉफी बनवलीस का? कॉफी
कॉफीचं दूध फाटलेलं रे,
बघू शकता तुम्हाला. आता आपल्याला न्यूज भेटले मित्रांनो की आपलं दूध जे आपण काल रात्री आणलेलं ते फाटलं.
फाटलं.
हे पाणी, हे पाण्याचं टाका अजून एक. इथनं आम्ही काल पाणी यूज केलं जेवण बनवण्यासाठी,
तुम्ही पण यूज करू शकता.
तिथे यूज करतील आल्यावर कधी. साहिल खूप आजारी आहे. काल रात्री आम्ही इथनं चढाई केलेली आहे. याच त्या सत्त्याण्णव पायऱ्या ना,
शहाण्णव.
शहाण्णव का शहाण्णव पायऱ्या चढताना आमचा सगळ्यांचा जीव निघाला होता. आणि काल याच पायऱ्या चढून हा आजारी पडला साहिल. कृष्णा हसतोय.
या सगळ्यांना फोटो काढ.
आणि दिनेश केसांना जरा कलर कर.
दे पैसे सर शंभर देणार होतास.
दिनेश आहे, दिनेश.
ठीक आहे देतो. आणि आता आम्ही उतरतोय या पायऱ्या.
हा तू बोलला होता शहाण्णव पाहिजे. ए स्टार्टिंग पासून मोजले नको होतं.
मोज मोज पायऱ्या मोज, शहाण्णवच आहेत. गुगलवरती तर शहाण्णव बोललेत.
गुगलवर आणि तुझ्यावर विश्वास नाही आम्हाला.
ठीक आहे चालेल दिनेश.
दिनेश, मी काय रस्ता इकडून हो आता. मला
ते चाललेलं आहे, बघूयात आपण आतमध्ये काय. वाकून रे जरा लागल डोक्याला.
योगेश, आतमध्ये काही जर प्राणी असेल तर मी त्याचा सामना करेन तुझा पुढे, कारण तुझे ब्लॉग बनले पाहिजेत.
बस तू नीट जा फक्त. काय आतमध्ये
काहीच नाही, स्मेल येतो फक्त,
कुछ तो गडबड आहे दया.
काही नाही. बघायचे
फ्लॅश मार ना, फ्लॅश मार. एक गुफा आहे एक म्हणजे.
मच्छर आहेत फक्त इथे. There is nothing here.
कोण येणार रे?
Seventy five days hard.
Seventy five days hard आले आलेले आहे. धावा, अरे, अरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. <laughs> इंजुरी जिजे. काल रात्री आम्ही इथे गाडी पार्क केलेली. फायनली आम्ही आता पोहोचलो इथं. असा आमचा ट्रेक कंप्लीट झाला. कसा होता सौरभ तुझा एक्सपिरियन्स?
खूप दमलो चालून चालून, शहाण्णव पायऱ्यांनी वाट लावल्या.
<laughs> साहिल, साहिलकडे शब्द नाही राहिलेत. शहाण्णव पायऱ्या चढून तो आजारी पडला. आपल्यामध्ये सुभाष आणि कृष्णा हे काय थकत नाहीत. दिनेश, दिनेश काफी नाराज. त्याची गाडावरनं उतरताना आम्ही खूप घेतले, त्यामुळे तो काफी नाराज आहे.
तुझी घेऊ का आता? आता चार वडापाव खाऊन बोलणार आहे.
आता तो चार वडापाव खाल्ल्याशिवाय बोलणार नाहीये. तर आपण भेटूयात पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये मित्रांनो.